तर आज जेवनाच्या आयवजी खायला लागला तो गोपीचा पुडा, ते का म्हण बघूया की चला मग. नमस्कार मंडळी, मी विघ्नेश आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे का नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज विषय असा झालेला की विराज भाऊंचा आपण जिथं कार्य करायला गेलेलो तिथंच त्यांचा चष्मा राहिलेला. मग काय सकाळ सकाळचं उठून त्यांचा चष्मा नाही निघाला. वाकोबाच्या मंदिराच्या इकडं खतरनाक असा रस्ता केलेला, त्यामुळं काय विषयच नव्हता जाण्या येण्याचा. पण रस्त्यापेक्षा खतरनाक असं वातावरण झालेलं की विषयचा थोडासा कॅमेरा करावा आपल्याकडं म्हणलं, आणि जसं आपल्याकडं कॅमेरा केला तसं आपल्याला की विषय लक्षात आला.
तो
काय तर आज आपण घड्याळच घालायचं विसरलेलो. आंघोळ करताना जे घड्याळ काढलेलं ते घालायचंच विसरलं. मग काय नंतर नंतर राहू दे म्हणलं आणि तसं डायरेक्ट मंदिरापाशी पोचलो. मंदिरात जसं पोचलो तसं विराज भाऊंना म्हणलं कुठं ठेवलेलं बाबा तुम्ही चष्मा?
चष्मा.
काय हुडकून हुडकून सापडला नाही. पण नंतर म्हणलं आता आलोय तर वाकोबाचे दर्शन पण करावे. आणि जसं वाकोबाचं दर्शन करून माघारी फिरलो तसं इकडं विराज भाऊ काटकी नंबर लावत होतो, विषयच नाही. आणि इकडे थोडंसं खिडकीत बघावं म्हणलं तर इथं आपल्याला खिडकीत चष्मा सापडला, तो पण तुटलेल्या अवस्थेत. म्हणलं तुटलेला का असं ना आपण सापडलाय त्याला महत्व आहे. मग काय तुटलेला का होईना चष्मा घेतला हातात आणि विराज भाऊंना म्हणलं आता चला ते घरी. मग काय जाता जाता नंदी महाराजांना पण नमस्कार केला आणि तिथून आपण च तुटका चष्मा घेऊन धरली ती घराची वाट डायरेक्ट. आणि रातच्या पावसानं असता धुमाकूळ घातलेला की सगळ्या वावरातच पाणी करून टाकलेलं, विषय हटक्यो. आणि तिथून आपण जसं घरी पोचलो तसं आज आपल्याला कळालं की आज संकष्टी चतुर्थी आहे. मग काय पहिल्यांदा आपण देवपूजा करायला सुरुवात केली आणि जशी आपली देवपूजा संपूर्ण झाली तसं म्हणलं आता लागलंच बाप्पाच्या पण पाया पडून येऊया. मग काय डायरेक्ट धरली ती मंदिराची वाटच. आणि जसं मंदिरात पोचलो तसं पहिल्यांदा बाप्पाच्या पाया पडलो आणि आवरावर करायला सुरुवात केली. मग काय पहिल्यांदा टेबल बिबल मांडून घेतला आणि अशा प्रकारे आपली सजावट तयार झाली.
काय
तिथून आपल्याला जायचं होतं तरड्याला. मग काय पहिल्यांदा डायरेक्ट गेलो ते पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्यासाठी. आणि पेट्रोल टाकून जसं माघारी निघालो तसं डायरेक्ट घरीच पोचलो. आणि घरी पोचले पोचले हे सगळे बसले जेवायला, पण आपला काय उपवास होता त्यामुळं आपण म्हणलं की डायरेक्ट दुकानात जाऊया आणि काहीतरी आपल्याला खायला आणूया उपासाचं. मग काय ह्या दोघांना गोळा केलं आणि आपण डायरेक्ट धरली दुकानाची वाटच. आणि जसं दुकानात पोचलो तसं डायरेक्ट गोपीचा पुडा घेतला आणि फोडून डायरेक्ट खायला सुरुवात केली. आणि जसं आपलं गोपीचा पुडा खाऊन झाला तसं आपल्याला बाबू भाऊंचा फोन आला की म्हणले या मंदिरात मंदिरात बसलोय आम्ही. आणि मंदिरात जसं पोचलो तसं इथं यांचा वेगळाच विषय चाललेला की आपल्याला जायचे फिरायला. आणि इथं बाबू भाऊंची गाडी काय चालू होता होत नव्हती की का मारून मारून सगळे दमलेले. मग शेवटी बाबू भाऊंनी घेतलं मनाव आणि डायरेक्ट गाडी चालू कशी बशी केली. मग हे सगळी कणाकण गाडीवर बसलो आणि डायरेक्ट निघालो ते फिरायच्या दिशेने.
तेवढ्यात
तिकडं बाबू भाऊने फिरवून फिरवून आरसा काढला आणि निखिलच्या हातात दिला. निखिल भाऊंनी पण लगेच आरसा घेतला. तर इकडं बाबू भाऊंनी गाडी थांबवली आणि इकडं तिकडं बघायला सुरुवात केली. त्यांना म्हणलं काय झालं, तर म्हणलं थांबावाय जरा गाडीला रिलॅक्स होऊ द्या. मग काय तेवढ्यात आपली इकडे मस्ती सुरू झाली, ती कशी ती अशी.
इथं गाडी लावली आहे बघा. शिवा कसा करतोय आहे का? हाय काय लावायचं तरी.
मग काय जशी आपली मस्ती करून झाली तेवढ्यात आपली गाडी पण रिलॅक्स झाली. मग काय आपण डायरेक्ट धरला ते पुढचा दौराच आणि आपल्या पुढं लागलेली ती महामंडळाची एस टी. आणि जरा वाय जरा पुढं पोचलो तेवढ्या तिकडं बाबूभाऊंची गाडी गरम झाली आणि गाडी गरम झाली की म्हणलं आता थोडंसं थांबावंच लागतंय. तेवढ्या तिकडे बाबूभाऊंनी व्यायाम करायला सुरुवात केली. ती कशी तर ते असा नंतर ना इकडे त्यांनी नंतर ना चालायला सुरुवात केली. म्हणलं इथं आपण फिरायला आलोय का व्यायाम करायला आलोय काहीच कळेना झालंय बाबांनो. मग काय जसं वाय जरा पुढे गेलो तशी आपली गाडी थांबवली आणि इथं आपल्याला वेगळाच विचार आला. ते काय तर आपल्याला फणस काढायचा विचार आला. मग काय अशा तिकडे वाकड्या तिकडे वाटा काढत आपण निघालो ते फणसाच्या झाडाकडं. फणसाचं झाड काय कोणाला माहीत नव्हतं. इकडे तिकडे भटकत का होईना आपल्याला एक फणसाचं झाड दिसलं. मग काय शेवटी त्याच्या खाली पोचलो आणि आपल्याला म्हणलं आता फणस काढायलाच लागतोय. आणि आपल्याला काय कोणाला फणसाच्या झाडावर चढा येत नव्हतं शिवाय मला सोडून. कमीत कमी आपल्याला फणसावर तर चढा येत होतं. बाबा नाही तर साधा बांध पण चढा येत नव्हता. विषय झाड कसं बसं का होईना वर आलं, कसं बसं का होईना आपल्याला एक फणसाचं झाड दिसलं. म्हणलं आता ह्याचं तर फणस काढायच लागते ती. आणि जसं त्याच्या खाली आपण पोचलो तसं त्याला एवढं फणस होतं की विषय झाड. पण आता आपण चढायचं म्हणलं वर की निखिल भाऊंकडे आपण कॅमेरा दिला आणि निखिल भाऊंना म्हणलं करा व्हिडिओ चालू. मग काय निखिल भाऊंनी पण बिनथटता व्हिडिओ चालू करायला सुरुवात केली. झाडावर चढायच्या अगोदर म्हणलं खाली खाली आहे ती फणस पिकली ती का बघून घेऊया. मग काय अगोदर फणस बघायला सुरुवात केली. मग काय खालचं पण एक पण पिकलेला नव्हता फणस. मग काय शेवटी आपला निर्णय तो झाडावर चढण्याचाच होता. मग काय बिनथटता आपण झाडावर चढायला सुरुवात केली आणि जसं झाडावर चढलो तसं वरचं फणस पण पिकले ते का बघायला सुरुवात केली. आणि वरचा काय एक पण फणस पिक्का आपल्याला काही दिसलाच नाही. त्यामुळं म्हणलं आता कच्चंच फणस काढून न्यायला लागते ती का काय. आणि विषय शेवटी तसाच झाला. मग काय फणस फिरवून फिरवून काढायला सुरुवात केली. मग काय निखिल भाऊंनी पण बिनथटता इथं खालच्या खाली एक फणस काढला. मग काय आपण ते फणस घेतलं आणि गाडीवर टाकून निघालो ते घराच्या दिशेने.
जसं आपण थोडंसं खाली आलो तसं इथं आपल्याला वेगळाच काहीतरी विषय बघायला मिळाला. त्यांना म्हणलं आता जाऊ द्या, आपण जाऊया घरी, उशीर झालाय.
मग काय तिथून आपण डायरेक्ट धरली ती डायरेक्ट घराची वाटच. तर मंडळी आपला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.